नमस्कार, Travel With NIL या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. ट्रॅव्हल विथ नीलच्या माध्यमातून आज आपण सासवड शहरातील एका फेमस हॉटेलविषयी जाणून घेणार आहोत. या हॉटेलची खासियत काय आहे, हॉटेलच्या हॉटेल व्यावसायिकाची सक्सेस स्टोरी काय आहे, या बाबतीत सर्व जाणून घेणार आहोत. तर आज आपण जाणून घेणार आहोत आणि भेट देणार आहोत सासवड येथील फेमस स्वागत हॉटेलला. तर चला माझ्या सोबत राहा आणि आपण जाणून घेऊया, भेट देऊया, या ठिकाणची वैशिष्ट्य काय आहेत ते देखील बघूयात. माझ्या सोबत राहा. चला तर आपण जात आहोत स्वागत मध्ये. हॉटेल स्वागतचं प्रवेशद्वार जर बघितलं आपण तर बांबूचा अतिशय अप्रतिम असा वापर करून एक अप्रतिम असं नॅचरल डिझाईन केलेलं आहे आणि या पद्धतीने अगदी ग्रामीण भागाचा लुक असावा, खेड्यातला लुक असावा अशा पद्धतीचं एक विशेष प्रकारची डिझाईन हॉटेल स्वागत यांनी बनवलेली आहे. आणि यामध्ये आतमध्ये ज्यावेळी तुम्ही प्रवेश करता तर स्वच्छता, टापटीप, नीटनेटकेपणा या गोष्टींना सर्वात जास्त हॉटेल स्वागतमध्ये महत्त्व दिलं जातं. आणि आता आपण आतमध्ये आलेलो आहोत. हॉटेल स्वागतचं जर हा संपूर्ण कॅम्पस बघितला, अतिशय स्वच्छता, टापटीप, नीटनेटकेपणा हे वैशिष्ट्य आहे हॉटेल स्वागतचं. या ठिकाणी जर बघितलं आपण तर टेबलांची सजावट असेल किंवा हे जे काही इंटेरियर आहे या इंटेरियर वरती विशेष लक्ष दिलं जातं आणि ग्राहक सेवा हीच ईश्वर सेवा मानून या ठिकाणी स्वागत हॉटेलचे मालक विनोद जगताप जे पैलवान आहेत आणि पैलवान विनोद जगताप हे राष्ट्रीय खेळाडू आहेत, कुस्तीपटू आहेत, यांनी या व्यवसायामध्ये पदार्पण केलेलं आहे. आणि तसं जर बघितलं तर हॉटेल स्वागत हे सासवडच नव्हे तर पुरंदर आणि पुणे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावरती फेमस आहे. पुरंदर मध्ये भेट देणारे पुण्यातील अस्सल खवय्ये हे स्वागत हॉटेलचे चाहते का आहेत हे आपल्याला या ठिकाणची स्वच्छता, टापटीप, नीटनेटकेपणा यावरूनच लक्षात येत आहे. चला तर आपण आता हा पहिला पॅसेज आहे, यानंतर हॉटेल स्वागतची दोन प्रकारची बैठक व्यवस्था आहे, ज्यामध्ये आपण आतमध्ये आल्यानंतर ही पहिली बैठक व्यवस्था आहे आणि यानंतर आपण आतमध्ये बघूया आतमधली जी बैठक व्यवस्था आहे ती कशी आहे. तर आता आपण आतमध्ये आलेलो आहोत. आतमध्ये देखील स्वच्छ स्वच्छता, टापटीप, नीटनेटकेपणा, मोकळी हवा आणि सूर्यप्रकाश किंवा प्रकाश योजना ही अतिशय उत्तम अशी आहे. आणि या ठिकाणचं वैशिष्ट्य म्हणजे हॉटेलमध्ये जरी गर्दी झालेली असली तरी देखील सिटिंग अरेंजमेंट जी आहे ही अतिशय योग्य पद्धतीने केलेली आहे. फॅमिली सोबत तुम्ही स्वागत हॉटेलला आल्यानंतर तुम्ही चांगल्या पद्धतीने या ठिकाणी व्यवस्थितरित्या जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. कोणत्याही प्रकारचा डिस्टर्बन्स तुम्हाला या ठिकाणी जाणवणार नाही. आणि विशेष म्हणजे या हॉटेलचं वैशिष्ट्य असं आहे की फॅमिलीसाठीचं एक चांगलं हॉटेल म्हणून स्वागत हॉटेल ओळखलं जातं. आता आपण स्वागत हॉटेलच्या किचनमध्ये भेट देणार आहोत आणि ज्या ह्या हॉटेलच्या ज्या फेमस डिश आहेत त्या डिश कोणत्या आहेत, त्या कशा बनवल्या जातात हे देखील आपण बघणार आहोत. चला तर माझ्या सोबत राहा. तर हे आहे हॉटेल स्वागतचं किचन. किचन म्हटलं की बऱ्याच वेळा आपण हॉटेलमध्ये बघतो की वेडेवाकडे काहीतरी पडलेलं, अस्वच्छता, पण स्वागत हॉटेलचं वैशिष्ट्य आहे की या ठिकाणी स्वच्छतेला मुख्य प्राधान्य दिलं जातं. या ठिकाणचे स्टाफ जो आहे तो स्वच्छ, नीटनेटका, युनिफॉर्म मध्ये असतो आणि या ठिकाणी बनवले जाणारे पदार्थ हे अतिशय स्वच्छते, टापटीप याचं लक्ष देऊन बनवले जातात. किचन जर बघितलं आपण तर किचन मध्ये देखील व्यवस्थितरित्या सर्व मांडणी केलेली असते आणि किचन मध्ये जर तुम्ही बघितलं तर सर्व जे आहे ते अगोदरच रेडी केलेलं असतं. त्यामुळं हे सर्व अगोदर तयार केलेलं असल्यामुळं लवकरात लवकर तुम्ही टेबलवरती आल्यानंतर तुम्हाला ऑर्डर दिल्यानंतर अवघ्या काही क्षणात, अवघ्या काही मिनिटांमध्ये तुमची ऑर्डर तुमच्यापर्यंत पोहोच केली जाते.
हाँ,
चिकन मुर्ग मसल्लम ही स्वागतची फेमस डिश बनवली जाते. आता काय या पे क्या लिया गया है?
आता ऑयल डाला, ऑयल घी डाला, हाँ, थोड़ा लहसुन डालेगा।
ऑइल, अच्छा तेल घेतलेलं आहे. हा, अच्छा थोडा लसूण टाकलेला आहे.
हाँ हाँ, ये तरह ऑनियन चॉप, ऑनियन चॉप।
नंतर कांदा, बारीक चिरलेला कांदा तो फ्राय करून घेतला जातोय, चांगल्या पद्धतीने परतला जातोय.
हाँ हाँ
त्याचा जो ब्राऊन कलर आहे तो येईपर्यंत तो फ्राय केला जातो.
हाँ, अभी डालेगा ऑनियन टोमेटो चॉप, टोमेटो चॉप।
त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो,
थोड़ा अच्छे से पकाएंगे उसको, थोड़ा भुनेंगे.
अगोदर कांदा थोडासा टाकल्यानंतर तो परतत असताना त्यामध्ये टोमॅटो ऍड केलेला आहे त्यांनी.
ओ
चांगल्या पद्धतीने फ्राय केलं जात आहे.
ओ
किती देर तक रहता है?
ये रहेगा दस मिनट तक, दस मिनट तक पकाएंगे अपन.
दस मिनट तक.
अभी बन के हो जाएगा. ये थोड़ा कोकोनट पाउडर डाला, थोड़ा हल्दी, हल्दी, नमक,
ये क्या है? हल्दी, अच्छा, नमक, मीठ, हळद, त्यानंतर लाल तिखट, धना पावडर.
थोड़ा हल्का मिर्ची पाउडर, हाँ हल्का चिल्ली पाउडर, ये किचन की मसाला, ये गरम मसाला, ये धनिया पाउडर, हाँ ये डालेगा अभी चिकन कीमा.
हे काय आहे? किचन किंग मसाला, गरम मसाला आणि धना पावडर, हे सर्व आता ऍड केलेलं आहे त्यामध्ये. आणि जे चॉपिंग केलेलं चिकन होतं ते चॉपिंग केलेलं चिकन देखील त्यामध्ये घेतलं जात आहे.
हाँ ये थोड़ा भुनेंगे अच्छे से,
मिरची आहे आणि हे सगळं आता एकत्र फ्राय केलं जात आहे.
अच्छे से अच्छे से भुनेंगे इसको.
किती वेळ तक रहता है?
ये रहेगा अभी फिलहाल दस मिनट के अंदर तैयार हो जाएगा, फिलहाल दस मिनट.
अच्छा, म्हणजे पहिला फ्राय दहा मिनिटाचा आणि नंतर चिकन चॉपिंग केलेलं ते दहा मिनिटाचा, असं वीस मिनिटं साधारण हे फ्राय केलं जातं.
हल्का सा टमाटर सॉस ऐड कर रहा हूँ
अच्छा, त्याच्यामध्ये टोमॅटो सॉस ऍड केला आता.
थोड़ी सी
आता ग्रेव्ही ऍड केली जाते. अच्छा, जनरली हॉटेलमध्ये ग्रेव्ही बनवून ठेवलेली असते आणि ती ग्रेव्ही आता ऍड केलेली आहे.
कांदा के हाँ
चिकन मुर्ग मसाला मध्ये खवा ऍड केलेला असतो.
हाँ इसके अंदर थोड़ा डाल रहा हूँ
हे काय?
अमूल बटर.
अमूल बटर, बर, खवा, बटर,
हाँ
बारीक चिरलेली कोथिंबीर.
अभी डाल रहा हूँ चिकन मुर्ग मसलम का चिकन चिकन ग्रेवी मध्ये थोड़ा अच्छे से भुनेंगे.
बर, आता जे तंदूर केलेलं चिकन होतं ते आता ऍड करतोय यामध्ये. म्हणजे आता दोन प्रकारचे चिकन ऍड झाले, एक तंदूर केलेलं चिकन आणि एक चॉपिंग केलेलं अगोदरचं चिकन, असे दोन पद्धतीचे चिकन ऍड करून मग ही स्वागतची चिकन मुर्ग मसल्लम ही डिश तयार होतीये.
एक बोनलेस चिकन,
आता क्रीम ऍड झाली.
हल्का सा शक्कर डालो.
बर, थोडीशी साखर टाकली त्यांनी आता.
फिर में जाएगा घी,
अच्छा, देसी घी आहे, गावरान तूप आहे, ज्याला साजूक तूप आपण असं म्हणतो, ते देखील ऍड केलेलं आहे.
हाँ देसी घी.
एकंदरीत पौष्टिक आणि पूर्णतः एनर्जेटिक अशी ही डिश आहे.
अभी ये रेडी हो गया.
बर, आता ही झाली चिकन मुर्ग मसल्लम.
व्हेज अंगारा स्वागत हॉटेलची एक फेमस डिश, अतिशय टेस्टी आणि व्हेज अंगारा ही दिसायला सुद्धा म्हणजे ज्यावेळी ही सर्व केली जाते ती सुद्धा अप्रतिम दिसते.
हाँ,
आता सुरुवात झालेली आहे व्हेज अंगारा बनवण्यासाठी आणि घेतलेला आहे ऑइल. ऑइल म्हणजे तेल घेतलेलं आहे फ्राय पॅन मध्ये, चांगल्या पद्धतीने ते उकळलेलं आहे.
अभी उससे पहले अपन थोड़ा अभी थोड़ा गार्लिक डालेंगे,
बर, आता टाकलेला आहे लसूण बारीक चिरलेला, त्यानंतर बारीक चिरलेली मिरची हिरवी,
ये ग्रीन चिल्ली, उसके बाद थोड़ा जिंजर,
त्यानंतर बारीक चिरलेलं आलं, लसूण, बारीक चिरलेली मिरची आणि बारीक चिरलेलं आलं हे तेलामध्ये फ्राय केलं जात आहे.
उसके बाद
यानंतर बारीक चिरलेला कांदा, हे जे सर्व ऍड केलेलं आहे हे आता चांगल्या पद्धतीने परतलं जात आहे. किती देर तक हे फ्राय कर?
चार मिनट,
चार मिनिट.
उसके बाद थोड़ा सा टोमेटो,
अच्छा, बारीक चिरलेला टोमॅटो, हे सर्व चार मिनिटं फ्राय केलं जातं.
उसके बाद मसाला,
आता याच्यामध्ये मसाला ऍड केला जातो. अभी क्या क्या डालने वाले आप मुझे बताइए.
अभी थोड़ा सा सॉल्ट,
बर, मीठ,
मीट, थोड़ा सा कांदा लहसुन मसाला, kitchen king, mutton masala, मटन मसाला, जीरा पाउडर, ये धनिया पाउडर, ये धनिया पाउडर, हाँ, मिर्ची पाउडर और ये कोकोनट पाउडर, बस।
कांदा लसूण मसाला, kitchen king मसाला, का ये कौन सा है? मटन मसाला, जीरा पावडर, धनिया पावडर, अच्छा ये धनिया पावडर है, अच्छा मिरची पावडर, कोकोनट पावडर. बर, कोकोनट पावडर म्हणजे खोबऱ्याची पावडर.
हाँ,
त्यानंतर त्यामध्ये आता ग्रेव्ही ऍड केली जाणार आहे.
थोड़ा सा, हाँ, ग्रेवी
अच्छा, ग्रेव्ही ऍड करने के बाद कितनी देर तक इसको पकाते हैं?
दो मिनट।
दो मिनट.
हाँ, ग्रेवी अपना ऑलरेडी थोड़ा सा बना हुआ है, ग्रेवी ऑलरेडी।
तो पहिले चार मिनिटं. अच्छा अच्छा
थोड़ा सा इसमें कलर डालेंगे, उसके बाद थोड़ा सा घी डालेंगे,
अच्छा, साजूक तूप टाकलं जात आहे त्याच्यामध्ये, देसी घी
हाँ, देस, देसी घी, हाँ। उसके बाद थोड़ा सा अपन क्रीम डालेंगे,
ही ऍड झाली क्रीम
क्रीम, उसके बाद थोड़ा सा बटर डालेंगे, उसके बाद अपन थोड़ा सा खोआ डालेंगे, मावा।
आणि बटर. बर, चार मूळ पदार्थ, साजूक तूप, बटर, त्यानंतर खवा आणि क्रीम, हे चार मेन पदार्थ आणि त्या ग्रेव्ही मध्ये ऍड केलेला आहे. अभी किस कितनी देर तक ये पकाएंगे इसको?
अभी और और दो मिनट, हाँ,
और दो मिनिट. एकूण एक साधारण सात ते आठ मिनिटं किंवा अप्रॉक्सिमेटली दहा मिनिटं हे साधारण सर्व तयार केल्या जातात.
उसके बाद अपन वेज पकौड़ा डालेंगे, अंगारा का, अंगारा का वेज पकौड़ा।
ये क्या है? व्हेज पकोडा.
हाँ
अच्छा, ये पहले से बना हुआ रहता है.
हाँ, ये अपन अपने से बनाता है।
अच्छा, अगोदर त्यांनी ते व्हेज पकोडा बनवून ठेवलेला आहे व्हेज अंगाराच्या डिश मध्ये ऍड करण्यासाठी.
हाँ, उसके बाद थोड़ा सा अभी हो चुका है, थोड़ा सा ऊपर से धनिया डालेंगे।
अच्छा, बारीक चिरलेली कोथिंबीर.
हाँ,
आप कहाँ के हो?
मैं झारखंड का हूँ।
झारखंड का. कितना साल हुआ यहाँ पे?
हाँ, यहाँ पे हमारा दस साल हो चुका है।
स्वागत हॉटेलचे एक वैशिष्ट्य आहे, जे इथले कुक आहेत किंवा जे मास्टर शेफ आहेत ते सर्व वेल एज्युकेटेड, ज्या त्या पदार्थांची माहिती असणारे, त्या पदार्थांबद्दल सर्व नॉलेज असणारे आणि विशेष म्हणजे एक्सपिरियन्स असणारे, चांगल्या पद्धतीचा अनुभव, दहा दहा वर्षांचा अनुभव असणारे कुक स्वागत हॉटेलमध्ये आहेत.
थोड़ा सा पनीर तो पनीर। अभी इसमें हम थोड़ा सा चीज़ ऐड करेंगे ऊपर से।
बर, आता हे चीज बारीक हे करून कट करून टाकलं जात आहे.
हाँ, अभी ये हो गया।
अभी हो गया ये. बर, ही झाली तयार व्हेज अंगारा.
हाँ, ये हो गया, अभी ये रेडी हो गया। देखो माचिस के तीली ले गया, ये डाल बटर शक्कर। ये अंगारा हो गया अपना। माचिस वाला तिलियन। अभी इसमें अपन लगाएंगे थोड़ा सा आग।
काय पेटलं? हात पकड सकते और अजून काय करायचं त्याचं? ही आहे स्वागत हॉटेलची व्हेज अंगारा. आणि व्हेज
आम्ही आज जेऊरवरून सासवडला स्वागत हॉटेलसाठी आलो होतो. आम्ही आज चिकन दम बिर्याणी घेतली होती. एकदम अप्रतिम स्वाद आहे बिर्याणीचा.
माझं नाव प्रथम आहे. आम्ही जेऊर येथून हॉटेल स्वागतला फक्त बिर्याणी खाण्यासाठी स्पेशल आलेलो आहे. इथल्या बिर्याणीची चव आम्हाला एकदम मस्त अशी क्वालिटी वाटली, त्याच्यामुळे आम्ही दरवेळी आलो तर इथेच येतो हॉटेल स्वागतला.
तर मित्रांनो, माझ्यासोबत आहेत पैलवान विनोद जगताप, स्वागत हॉटेलचे मालक. एक राष्ट्रीय खेळाडू, कुस्तीपटू असलेले विनोद जगताप यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू केला आणि या स्वागत हॉटेलबाबत आपण आता त्यांच्याशी बातचीत करणार आहोत, जाणून घेणार आहोत की खेळाडू असलेले विनोद पैलवान विनोद जगताप हे व्यवसायामध्ये कसे आले, कसा झाला हा सर्व प्रवास. नमस्कार.
नमस्कार.
अं, तुम्ही राष्ट्रीय कुस्तीपटू म्हणून अं, कुस्ती खेळलेला आहात, तर मला थोडंसं अगोदर त्या बाबतीत जाणून घ्यायचंय की किती साली तुम्ही राष्ट्रीय खेळाडू म्हणून क्रीडा स्पर्धांमध्ये भाग घेतला होता?
मी पंच्याण्णव साली राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत भाग आहे.
अं, कोणत्या ठिकाणी?
शहाण्णव कन्याकुमारी त्रिवेंद्रम इथे झालेल्या ज्युनियर कॅडेट कुस्ती स्पर्धेत.
बर, म्हणजे पंच्याण्णवची आणि शहाण्णवला
पण शहाण्णवला परत बालेवाडी इथे झालेल्या स्पर्धेमध्ये पण माझा सहभाग आहे.
सहभाग घेतला होता. बरं, आता कुस्तीपटू म्हणून तुम्ही एक खेळाडू म्हणून कुस्तीमध्ये तुम्ही नावलौकिक कमवलं, पण त्यानंतर मग व्यवसायामध्ये यावं आणि तेही हॉटेल व्यवसाय हा का निवडला, म्हणजे कशातून सुचलं असं?
पहिल्यापासून आवड होती आणि आमच्या वडिलांच्याकडं माननीय चंदूकाका जगताप यांचं संजय हॉटेल हे आमचे वडील चालवत होते. त्यामुळे लहानपणापासून त्या व्यवसायाची मला आवड होती किंवा आमच्या घरात दोन पिढ्या तरी चालत आलेल्या आहेत.
बर, म्हणजे तुमचा पूर्वीपासून हा व्यवसाय आहे हॉटेलचा, वडील तुमचे.
होय, वडील.
बर, मग आता आम्ही जर बघितलं हा स्वागत हॉटेलचं जर आत्ता जर बघितलं तर पुरंदर असेल किंवा पुणे जिल्ह्यामध्ये हे हॉटेल म्हणजे फॅमिलीसाठीच एक फेमस रेस्टॉरंट म्हणून ओळखलं जातं. ती ओळख निर्माण करणं, जर तसं जर बघितलं तर फॅमिली घेऊन जाणं किंवा कुटुंबासोबत हॉटेलमध्ये जाणं त्यासाठीच एक ठराविक हॉटेल ओळखली जातात. ही ओळख निर्माण करण्यामागं काय सिक्रेट वापरलं?
सिगरेट असं काही वापरलं नाही. माताजींच्या माताजी निर्मला देवींच्या कृपेने हे सगळं शक्य झालं.
बर, म्हणजे तुम्ही शिष्य आहात माताजी.
मी मी त्यात को मी त्यां माताजींचा मी शिष्य आहे, पण त्यात मी मी कोणी नाही.
बर
मी करता करता सर्व माताजी आहेत.
बर
हे माताजींनीच सगळं घडून आणलेलं आहे. आणि आम्ही फॅमिलीसाठी, फॅमिली रात्री अकरा वाजले साडे अकरा वाजले तरी डोळे झाकून या हॉटेलला येते, कारण इथं फॅमिलीला कुठलाही त्रास वगैरे होत नाही. इथं आम्ही बाहेरनं सुद्धा मद्यप्राशन करून कोणाला जास्त येऊन देत नाहीत.
बर, म्हणजे मद्यप्राशन करून येऊन पण दिलं जात नाही, या ठिकाणी मद्य विक्री देखील केली जात नाही. त्यामुळं खऱ्या अर्थानं या ठिकाणी फॅमिली किंवा कुटुंबासोबत येणारे ग्राहक हे सर्वाधिक आहेत. हे जे लुक बनवलंय ह्या लुकच्या मागे काय थीम होती, म्हणजे कसं हा एक वेगळ्या पद्धतीचा लुक, आता ही हॉटेल अशा पद्धतीने बांबूचा वापर करून बनवलेले आहेत.
हॉटेल पहिलं होतं ते जरा साधंच होतं.
बर
हे आत्ता जे बघताय तुम्ही हे स्ट्रक्चर वगैरे काही नव्हतं. इथं थोडं गार्डन होतं असं या भिंतीमध्ये आणि ग्रीन नेट मारलेली होती.
बर बर
पण फक्त लोकांनी ॲडजस्ट केलं क्वालिटी आणि क्वांटिटीमुळं.
बर,
क्वालिटीवर लोकांचा आणि क्वांटिटीवर विश्वास या हॉटेलवर हे ज्या म्हणजे पुरं आपले सासवड आणि पंचक्रोशीतली ज्या फॅमिली कस्टमर आहे त्यांचा विश्वास आणि त्याच्यामुळे हे शक्य झालं.
किती वर्ष झाले हॉटेलला? किती वर्षापासून तुम्ही खवय्यांच्या खवय्येगिरीचे चोचले पुरवतायत?
दोन हजार आठ दोन हजार आठपासून आठ
दोन हजार आठ, म्हणजे दोन हजार आठ ते दोन हजार तेवीस हा एक खूप मोठा पल्ला हॉटेल स्वागतने गाठलेला आहे. आपल्या इथं जे फेमस डिश आहेत या कोणत्या आहेत, म्हणजे अशी कोणती डिश आहे की जी स्पेशल आहे स्वागतची?
स्वागतच्या आता बऱ्याच फेमस डिश आहेत. नॉनव्हेजमध्ये तुम्हाला बटर चिकन आहे, हा म मुर्ग मसलममध्ये येते, म मालवणी म chicken Malvani, mutton Malvani, mutton biryani,
बर,
chicken rogan josh, mutton rogan josh.
हे व्हे नॉन व्हेज मधले आणि व्हेज मध्ये
Non veg व्हेजमध्ये पनीर कशाला आहे, पनीर तुफानी, व्हेज पतियाला, व्हेज अंगारा, स्टार्टरमध्ये व्हेज क्रिस्पी आहे, पनीर क्रिस्पी आहे, म परत आपली paneer sixty five, chicken sixty five असे बरेच आहेत.
हम्म. जे तरुण आहेत, आता जर बघितलं आपण तर तरुणांची नोकरीकडे जाण्याचा कल खूप मोठा आहे, तर व्यवसायामध्ये नवीन येणाऱ्या तरुणांसाठी काय संदेश द्याल?
तरुणांनी आपल्या व्यवसायावर नवीन असेल लक्ष देऊन केला किंवा त्यांच्या वडिलोपार्जित असेल तरी त्याच्या म्हणजे त्याच्यावर लक्ष दिलं जाणीवपूर्वक तर तो त्यातनं बाजू म्हणजे त्याला चांगल्या पद्धतीने यश होऊ शकतो, त्याला काही कमी पडणार नाही.
हम्म. चांगल्या पद्धतीने यशस्वी होऊ शकतो.
पण तुमचा आत्मविश्वास मोठा पाहिजे.
एकंदरीतच आत्मविश्वास खूप महत्वाची गोष्ट आहे आणि त्यांनी देखील आत्मविश्वास हा ते ज्या माताजींचे ते शिष्य आहेत यांच्या माध्यमातून तो मिळवला आणि या व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणावरती ते यशस्वी झालेले आहेत. तर मित्रांनो, माझ्या समोर आहेत सासवड येथील स्वागत हॉटेलच्या फेमस तीन डिश. आता ह्या ज्या डिश आहेत यामध्ये आहे चिकन मुर्ग मसल्लम, यानंतर आहे व्हेज अंगारा, जो आपण धूर बघितला होता ना त्या धूर असलेला हा व्हेज अंगारा, आणि आता आहे पनीर तुफानी, म्हणजे ज्यांना स्पायसी आवडतं त्या स्पायसीचे चाहत्यांसाठीचे स्पेशल डिश आहे ही पनीर तुफानी. तर या डिशचा आपण आस्वाद घेणार आहोत आणि मग नंतर मी तुम्हाला सांगतो की कशी आहे टेस्ट स्वागत हॉटेलच्या या डिशची. तर सुरुवात करूया. अर्थातच मी जरा थोडासा नॉनव्हेजचा चाहता आहे, त्यामुळे नॉनव्हेजच्या डिशपासून थोडीशी सुरुवात करतो आणि मी आता टेस्ट करणार आहे स्वागत हॉटेलची चिकन मुर्ग मसल्लम. ही जी डिश आहे ह्या डिशचं सजावट जर बघितली ना तर गार्निशिंग करणं किंवा त्याची सजावट करणं हे अप्रतिम आहे. म्हणजे आपण थंबनेलला देखील तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल आणि हा फोटो बघितला असेल, हे बनवणं आणि ह्या डिशची सजावट हीच अप्रतिम आहे. आता मी टेस्ट करणार आहे चिकन मुर्ग मसल्लम. तर ही सासवड येथील हॉटेल स्वागतची सर्वात फेमस डिश आहे नॉनव्हेजमधली.
सुरुवातीला जे आपण म्हटलं होतं रेसिपी बनवत असताना चिकन चॉप केलेलं होतं, ते चिकन चॉप आणि ग्रेव्ही याचं एक, अ, मिश्रण केलेलं आहे आणि सोबत तंदूर चिकन जे आहे ते तंदूर चिकन त्यामध्ये ॲड केलेलं आहे. म्हणजे हा जो पार्ट तुम्ही बघता हे आहे चिकन चॉप केलेला आणि ग्रेव्ही याचं मिश्रण, आणि आता हा जो आहे हे आहे तंदूर केले तंदूर जे चिकन आहे ते, आणि एक अप्रतिम, अ, असं मिश्रण आहे. वा, अप्रतिम. म्हणजे नॉनव्हेजचे जर चाहते असाल तर ही जी डिश आहे चिकन मुर्ग मसलम ही अप्रतिम आहे. टेस्ट एक नंबर आहे. चांगल्या पद्धतीने चिकन शिजलेलं आहे, व्या-, एकदम मस्त असं टेस्ट लागते त्याची. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे तंदूर आहे ते दो-, अगोदर तंदूर भट्टीमध्ये तंदूर तयार केलेला आहे आणि नंतर ते शिजवलेलं आहे, त्यामुळं सहजरित्या हे जे चिकन आहे हे, अ, त्या बोनपासून वेगळं होत आहे. आणि ही जी डिश आहे ही खरंच अप्रतिम आहे. तर नॉनव्हेजचे जर चाहते असाल आणि हॉटेल स्वागतला भेट दिलेली असेल तर या ठिकाणी आल्यानंतर चिकन मुर्ग मसलम या डिशचा नक्की टेस्ट घ्या आणि मला नक्की सांगा की चिकन मुर्ग मसलम तुम्हाला कशी वाटली. बरं, आता नॉनव्हेज झाल्यानंतर परत व्हेजचे चाहते म्हणतील की हा आल्यानंतर सगळ्यात पहिला नॉनव्हेजकडे गेलाय. तर व्हेजसाठीच्या ज्या दोन डिश आहेत त्यापैकी आपण थोडंसं स्पायसीला, अ, महत्त्व देऊ आणि जे स्पायसीचे चाहते आहेत त्यांच्यासाठीचं जे आहे तर पनीर तुफानी. आता तुफानी या शब्दात आपण ती जी याची रेसिपी बनवली ते बघितलंच की तुफानी म्हणजे हा स्पायसी असा आहे पदार्थ, अतिशय तिखट जे खातायत त्यांच्यासाठीच आहे. पनीर तुफानी, अ, मध्ये मूळतः जे, अ, रेसिपी बनवलेली आहे ती रेसिपी आपण बघितली आहे. त्यामध्ये, अ, जे वेगवेगळे, अ, पदार्थ त्यांनी ॲड केलेले आहेत त्यामुळं, अ, आणि अगोदरच पनीर हे, अ, त्यामध्ये ॲड आहे. आता इथे टेस्ट करून बघूया कसं आहे पनीर तुफानी. वा, अप्रतिम टेस्ट आहे. स्पायसी आहे थोडंसं, जे स्पायसीचे चाहते आहेत त्यांच्यासाठी तर हे अप्रतिम डिश आहे पनीर तुफानी. आणि हे आहे व्हेज अंगारा. व्हेज अंगाराची खासियत तुम्ही बघितलेलीच आहे. यामध्ये, अ, एक धूर असा, अ, तयार केला जातो ज्याला अंगारा असं म्हटलं जातं. एक पेटता निखारा या डिशमध्ये असतो आणि त्यावरती, अ, हे केलेलं असतं. तर, अ, हा आहे व्हेज अंगारा.
वा, व्हेजचे जे ग्राहक आहेत या व्हेजच्या ग्राहकांसाठीच्या या दोन डिश ह्या अप्रतिम आहेत, खूप फेमस डिश आहेत म्हणून या आम्ही निवडलेल्या आहेत. तशा पनीरशी रिलेटेड असणाऱ्या भरपूर डिश स्वागत हॉटेलमध्ये मिळतात आणि या स्वागत हॉटेलच्या पनीरच्या ज्या डिश आहेत किंवा ज्या व्हेजच्या डिश आहेत याचे चाहते मात्र या सर्वात जास्त या दोन डिशलाच महत्त्व देतात आणि त्यामुळं एकदा या इतरही डिश ज्या आहेत त्यांच्याही टेस्ट खूप छान आहेत. एकंदरीतच काय स्वागत हॉटेलमध्ये आल्यानंतर जर तुम्ही व्हेजचे चाहते असाल तर या दोन डिश नक्की ट्राय करा. पनीर तुफानी आणि व्हेज अंगारा या ज्या दोन डिश आहेत या ट्राय केल्यानंतर नेमकं कसे वाटते याची टेस्ट हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि नॉनव्हेजचे चाहते असाल तर चिकन मुर्ग मसलम ही जी डिश आहे या डिशचाही नक्की टेस्ट घ्या. एकंदरीतच आज स्वागत हॉटेलमध्ये आपण या ज्या तीन डिश आहेत या तीन डिशबद्दल माहिती जाणून घेतली आणि ह्या ज्या डिश आहेत या खरंच अप्रतिम आहे. आता स्वागत हॉटेलला यायचं असेल तर कसं येणार? पुणे शहरातून पुरंदरमध्ये आल्यानंतर दिवे घाट पार करून आपण सासवड शहरामध्ये येतो आणि सासवड शहरामध्ये आल्यानंतर पुणे पंढरपूर राष्ट्रीय पालखी महामार्गाच्या अगदी लगत सासवड शहरात आल्या आल्या तुम्हाला स्वागतासाठी असतं स्वागत हॉटेल आणि हे स्वागत हॉटेल आहे पुणे पंढरपूर राष्ट्रीय पालखी महामार्गावरून सासवड शहरामध्ये येत असताना तुमच्या डाव्या बाजूला अगदी स्वच्छ, टापटीप, नीटनेटकेपणा आणि टेस्टमध्ये नो कॉम्प्रोमाइज, क्वालिटीमध्ये नो कॉम्प्रोमाइज अशा पद्धतीच्या या ठिकाणी हे हॉटेल स्वागत या हॉटेलला नक्की भेट द्या आणि मला नक्की सांगा की या ठिकाणी भेट दिल्यानंतर या ठिकाणची सर्व्हिस तुम्हाला कशी वाटली, या ठिकाणी ट्राय केलेल्या डिश तुम्हाला कशा वाटल्या. यानंतर जर तुम्हाला हे हॉटेल आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये हॉटेल स्वागत विषयीच्या कमेंट आम्हाला नक्की कळवा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. Travel With NIL या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओ खालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.